नमस्कार, या ऐतिहासिक ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. सांगली जिल्ह्यातील हे खानापूर गाव. पण खानापूर गावात एकेकाळी भुईकोट किल्ला होता हे सहसा कुणाला पटणारं नाही. या किल्ल्याची बांधणी अगदी वैशिष्ट्यपूर्ण आहे. तटबंदी, बुरुज, खंदक हे सर्व अगदी खोल अभ्यास करून बांधलेले आहेत. गडाच्या तटबंदीमध्ये नऊ बुरुजांची रचना केलेली दिसून येते. वरील बाजूस कुंभारी विटांनी केलेली सुंदर साखळी लक्ष वेधून घेते. बुरुजावरील शरभ शिल्प फार सुंदर आहे. असाच पण बऱ्यापैकी ढासळलेला एक बुरुज पश्चिमेकडे सुद्धा आहे. बाकी बुरुज मात्र नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. या बुरुजामध्ये नेमकं काय वापरलं आहे नाही, ज्यायोगे हे बुरुज पंधराशे वर्षापूर्वीचे असून देखील सुस्थितीत आहेत. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मातीत कोणत्याही प्रकारच्या बिया रुजत नाहीत, हे एक आश्चर्यच म्हणावं लागेल.
बुरुजाच्या पायथ्याशी असलेल्या या गणेश मंदिरामुळेच या बुरुजाला गणेश बुरुज असे म्हटले जाते.
गावाखालून पूर्व पश्चिम भुयार तयार केले गेले. त्याचा दरवाजा आजही गावातील राजवाड्यात उपलब्ध आहे. किल्ल्यामध्ये प्रवेश करण्यासाठी एक मोठा दरवाजा आहे. किल्ल्यातून बाहेर पडण्याचा हा एक छुपा मार्ग होता व हा भुयारी मार्ग विजापूरला निघतो असे येथील ग्रामस्थांचे म्हणणे आहे.
या ठिकाणी एक षटकोनी आकाराची बारव सुद्धा असल्याचे गावकऱ्यांकडून समजले.
खानापुरातील आणखी एक पुरातन वास्तू म्हणजे येथील मस्जिद होय. ही मस्जिद सध्या भारतीय पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत आहे. दगडी तटबंदी असलेल्या या मशिदीमध्ये हजरत मासाहेब यांच्या नावची समाधी दिसून येते. प्रथमदर्शनी या मशिदीचे बांधकाम पाहिल्यानंतर हेमाडपंथी वास्तुकलेच्या बांधकामाची आठवण होते. मशिदीच्या मुख्य कमानीजवळ एक कन्नड भाषेमधील लिहिलेला दगडी शिलालेख आढळतो. संपूर्ण गावाभोवती पूर्वी खंदक होता. किल्ल्याच्या शेजारून पापनाशी ओढा गेलेला आहे. या ओढ्याचा वापर देखील खंदकासारखाच केलेला दिसतो. पूर्वी पापनाशी ओढ्याचे पात्र मोठे होते. सध्या अतिक्रमणामुळे ते लहान झालेले दिसते. या मानवनिर्मित खंदकाचे आज देखील अवशेष सापडतात. आज सर्व नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. हा भुईकोट किल्ला नेमका कोणी बांधला याबाबत पुरावा उपलब्ध नाही. पण खानापूर हा किल्ला पाचव्या शतकात अस्तित्वात होता त्याचा एक पुरावा सापडतो. किल्ल्यात पाचव्या शतकातील ताम्रपट सापडला. हा ताम्रपट राजा माधव वर्मन पहिला यांचा आहे. त्यामुळे खानापूर किल्ला पंधराशे वर्षापूर्वी अस्तित्वात होता असे समजण्यात हरकत नाही. खानापूर.